सोलापूरमध्ये देखील अशी घटना घडलेली होती. आज आपण पाहणी करताय, काय निरीक्षण आहे, काय
आज मी आणि आमचे प्रखर हिंदुत्ववादी विचार मांडणारे माझे विधिमंडळातले सहकारी सन्माननीय महेश लांडगेजी आणि आमचे अन्य हिंदुत्ववादी विचाराचे आम्ही सगळेच कार्यकर्ते, जी काही बावीस जानेवारीला जी काही घटना घडली आणि तिथे आमच्या हिंदू समाजाच्या काही मुलांवर, कार्यकर्त्यांवर जीवघेणे हल्ला झाला, त्या पीडित कुटुंबांना प्रामुख्याने भेटण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. संबंधित लोकांना मी स्वतः रुग्णालयाला जाऊन भेटलेलो आहे आणि मी आणि महेशजी, महेश लांडगेजी आता यापुढे जे काही हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी, ताकद देण्यासाठी आणि आमचं महायुतीचं सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभं आहे, हा संदेश देण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहेत, सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं नाव खराब होत आहे, त्याही बद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय मस्ती केलेली आहे, कुठल्या पी आयनी कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेला आहे, कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे. ही सगळी माहिती आम्ही आदरणीय देवेंद्रजींना, गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिसेल.
साहेब, जे जखमी झाले त्यांची एक मागणी होती की ज्या पद्धतीने मीरा रोडला बुलडोजर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. त्या संदर्भात काय?
बघा, ज्या अर्थी मी आणि महेशजी इथे आलेला आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे, आता पिक्चर बुलडोजर देवाचं दिसणार पुढे, लक्षात घ्या. हे ट्रेलर देख दाखवण्याचं काम आम्ही दोघांनी आलेलो आहे. माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवला पाहिजे. आता यानंतर बुलडोजर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल, कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही, हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असतील, त्या लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या दाढी कुरवड्यात बसत असे बसायचं असेल ना, तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होत आहे.
खरं तर ज्यांना मारहाण झालेली आहे त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत.
म्हणून सगळी माहिती मी आणि महेश दादांनी घेतलेली आहे. शेवटी आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठीच आम्ही दोघंही इथे आलेलो होतो. आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार. फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाहीये, त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे आज गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाली होती.
तो पी आयचं नाव माहीत पडलं का सर? म्हणजे एवढी माहिती तुम्हाला मिळाली आहे त्या पी आयने
मी आता तुम्ही झोपेतून पण मला उठवलं तरी पी आयचं नाव माझ्या तोंडपाठ माहिती.
सांगा ना सर.
हा, ते त्याला कळेल. ज्यांनी मस्ती केली आहे ना त्याने चांगल्या पद्धतीने करेल.
मुख्यमंत्र्यांनी आज
साहेब, मागच्या वेळेस आपण जेव्हा दौऱ्यावरती आला होता त्यावेळेस तुमच्यावरती पण गुन्हे दाखल केलेले आहेत पोलिसांनी. नेमकं चाललंय काय सोलापूरमध्ये?
काय चाललंय करून दे ना. आम्ही काय आम्ही काय नाही बोलतोय का गुन्हा नका दाखल. जे कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना जे काय करायचं करून दे. शेवटी कायद्याचं राज्य आहे. त्यांना वाटलं असेल की मी काय आक्षेपार्ह बोललो तर त्यांनी गुन्हा दाखल केला, मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन. हं? पण इकडचे जे काय दोन तीन कोण मुल्ला बिल्ला नावाचे जे कोण पिया आहेत ना, हं? ज्यांना कदाचित तुम्हाला सांगितलं असेल जरा नावं विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही, त्यांना कळावा आमच्याकडे सगळी नावं आणि कुंडल्या आलेले आहेत.
सर, गेल्या वेळेस अ, महामोर्चा का- मोर्चा देखील काढण्यात आला,
महेशजी, आता काही विषय महेशजी ना पुढची
एक एक
मोर्चामधल्या काही.
उत्तरं महेशजी देते.
एक एक मिनिट फक्त राजकीय असा आहे. मनोज जरांगे पाटलांचा जी आर जी आर.
हा विषय सोडून मी कुठलाही विषय बोलणार नाही.
Like, subscribe, click on the bell.